Hello, नमस्कार, मी Neeta आणि पुन्हा एकदा माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते आणि व्हिडिओची सुरुवात करते. जसं मागच्या काही दिवसांपासून मी म्हणत होते की केस माझे खूप ड्राय झाले आहेत आणि जी ट्रीटमेंट केली होती केरेस्मूथ त्यालाही जवळपास आता 8 महिने होतील आणि जवळपास 6 महिन्यानंतरच केरेटिन किंवा मग ॲटलिस्ट हेअर स्पा तरी घ्यावा लागतो, पण मी काहीच केलेलं नाही आहे. आणि जी नवीन ग्रोथ होते केसांची, या साईडनी बघा केस जरा ट्रीटमेंट जी केलेली त्याचा जो इफेक्ट आहे तो पूर्ण गेला आहे. इथे वेव्ज दिसत आहेत, हे बघा इथे वेव्ज दिसत आहेत. खाली जे आहेत ते स्ट्रेट आहेत, पण खालच्या साईडनी मला जास्त ड्राय वाटत आहेत आणि वरच्या साईडनी जी ट्रीटमेंट केली आहे ती पूर्ण गेली आहे, कारण तिथे नवीन ग्रोथ होत असते. आणि मागच्या साईडनेही जास्त पाणी लागतं, जसं या साईडनी जास्त पाणी लागतं, तर इथेही बघा अशा वेव्ज दिसत आहेत. आणि मोस्टली इथे केस बांधल्या जातात कधी कधी जेव्हाही आपण बांधतो, तर त्यामुळे वेव्ज आलेल्या दिसत आहेत. आणि म्हटलं चला आता आपल्याला 8 महिने झाले आहेत आणि 6 महिन्यांनीच काहीतरी हेअर स्पा तरी करायला पाहिजे होता, जो मी काहीच केला नाही. आणि आत्ताही मला असं वाटतंय की करू की नको, कारण आता उन्हाळा स्टार्ट होणार आहे आणि केस मोकळे सोडता येतील का, कारण ऑलरेडी उन्हाळ्यामध्ये केस बांधावे लागतात, त्यानंतर स्वेटिंग येतो, घाम येतो केसांमध्येही, तर केस तसेच खराब होतात. तर आता करू की नको असं झालं आहे. मग म्हटलं की ज्या पार्लरमध्ये आधी ट्रीटमेंट घेतली होती तिकडेच जाते आणि तिकडे एकदा विचारून येते की आत्ता जर करायचं असेल तर हेअर स्पा करू की मग ट्रीटमेंट घ्यावी लागेल. आणि आता पहिलेसारखे एकदम कर्ली हेअर नाही आहेत, त्यामुळे ट्रीटमेंटही केली तरी अशा 2 ट्रीटमेंट एकदम कराव्या लागणार नाही असं मला वाटतं. आता ते तिथे गेल्यानंतर जी हेअर ड्रेसर किंवा मग जी ट्रीटमेंट करून देते तिच्याशी जेव्हा मी बोलेल किंवा ती माझे हेअर चेक करेल तेव्हाच ती पूर्णपणे सांगू शकेल. तर मग आज आता सगळी कामं आवरून झाले आहे आणि म्हटलं एकदा जाऊन विचारून येते आणि जर मला पटलं आणि माझ्या ऑफकोर्स बरोबर रेट, व्यवस्थित रेटही सांगितले तर मी लगेचच ट्रीटमेंट करायला घेईल, तशा तयारीनेच मी जात आहे. सो let's see, बघूया काय होतं आणि ती काय म्हणते. जर मला आवडलं तिने सांगितलेलं तर मी लगेचच ट्रीटमेंट करायला घेईल. बघा हे इथून ग्रोथही झाली आहे, त्यामुळे तसंही थोडंसं ट्रिमिंगची गरज आहे. तर चला बघूया काय म्हणते ती आणि केलीच ट्रीटमेंट तर तुमच्याशी शेअर करेलच जशी पहिले केली होती ती. सो चलो व्हिडिओलाही सुरुवात करूया. आणि आज किट्टीही आहे, सो मला आता 2:30 वाजले, सगळं करता करताना इतका उशीर होऊन जातो. आणि आज रियांशची स्कूलची सुट्टी होती, त्यामुळे उशिरा उठणं झालं आणि मग सगळंच उशिरा, नाहीतर मग 1 वाजताही मी जाऊ शकले असते. पण ठीक आहे, आता मला फ्री वेळ आहे, आणि किटी जी आहे ती संध्याकाळी आहे, त्याचाही व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि झालंच तर आज माझ्या ज्या मैत्रिणी आहेत सोसायटीमधल्या त्यांचीही ओळख करून देईल इन शॉर्ट म्हणजे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात. सॅलॉनमध्ये गेले पण तिथे ऑलरेडी अपॉइंटमेंट्स बुक होत्या आणि क्लायंट्स होते ऑलरेडी, तर त्यांचेच हेअर ट्रीटमेंट चालू होते. मग मला काही आजची अपॉइंटमेंट मिळाली नाही आणि मिळालीही असती तर ती 4 नंतरची मिळाली असती. पण जसं मी बोलले की किटी पण आहे 6 वाजता आणि त्यासाठीच मी आता रेडी झाले आहे. सो मी उद्याची अपॉइंटमेंट घेतली आहे, उद्या ट्रीटमेंट होईल केसांवर. कोणती ट्रीटमेंट करणार आहे हे मी तुमच्याशी उद्याच्या व्लॉगमध्येच शेअर करेल. आणि आता किटीसाठी रेडी झालेली आहे आणि आजची किटीची थीम आहे डेनिम स्कर्ट, पण माझ्याकडे डेनिम स्कर्ट नाही आहे. सो माझ्या डोक्यात एक आयडिया आली आहे. माझ्याकडे असा एक लाईक जंपसूटसारखा एक असा आहे. सो मी याला असं आतमध्ये इन करणार आहे आणि असा याचा स्कर्ट म्हणून घालणार आहे. सो बघूया कसं दिसतं ते. आणि हे जे मागचे जे बेल्ट्स आहेत जे समोरून असे येतात ते मी असे मागे कुठेतरी ॲडजस्ट करून मग ते जर जमलं तर हे, नाहीतर मग माझ्याकडे जो ब्लॅक कलरचा स्कर्ट होता तोच घालेल, नाहीतर थीम तशी आज डेनिम स्कर्टची आहे, झालं तर हाच घालेल. सो बघूया कसा दिसतो. तर येस, मी रेडी झालेली आहे आणि जो एक्सपेरिमेंट करायचा होता तोही सक्सेसफुल झाला आहे बऱ्यापैकी. तर जमलंय काम. जे मागचे जे बेल्ट्स होते त्याला थोडंसं पिनअप केलं आहे आणि अशी ॲडजस्टमेंट केली की आपल्याकडे सगळे कपडे असू शकतात. सो स्कर्ट नव्हता जो माझ्याकडे मी असा छान रेडी केला आहे. मला नाही वाटत की कोणाला कळणार की अशी ॲडजस्टमेंट केली आहे. Let's see, बघूया जर कोणाला कळलं तर मग एक्सपेरिमेंट सक्सेसफुल नाही आहे, पण जर कोणाला कळलं नाही तर येस it's successful. तर चला मग 6:30 वाजले, 6ची किट्टी होती.
Stop stop
नहीं वो
अरे स्टॉप.
वो ऊपर वाला काउंट नहीं होगा, 4 ही होगा.
चार चार ऊपर वाला
बाद में रखा टॉप.
ये भी क्राइटेरिया.
मेघना को आदत रहती है स्कूल में खेल खेल के, कॉलेज में.
मेरे को बर्थडे में भी खेलने के लिए
मेघना स्कूल में खेलती है.
कितना हुआ? 6 हुआ ना?
नहीं नहीं, ऐसा नहीं होता है, ऐसा नहीं.
देखती हूँ इसका कितना होता है.
तिने प्रॅक्टिस केली असेल.
ज्यादा हुआ
रात भर प्रैक्टिस किया इसने.
अरे प्रेशर मत दो उसको.
देखो हो गया, हो गया, हो गया.
Stop stop stop.
काय का हो गया?
15, 15, 20.
पूरा नहीं चलता, दोनों को दोनों
मुझे तो वो कबूतर याद आया आपके घर पे.
ये एक ही है हाइटेड. तू इकडे इकडे आपण खेळूया.
स्टार्ट. उसका कितना सेकंड? 15 सेकंड.
अभी एक
आ जाओ.
हा जो बलूनवाला गेम झाला त्यामध्ये ज्या लास्टमध्ये राहिल्या होत्या त्या खूप थकल्या, कारण फिजिकली आपलं तेवढी मुवमेंट किंवा मग तेवढं खेळणं होत नाही, त्यामुळे असं थकल्यासारखं वाटत होतं आणि बऱ्याच जणांना बलूनची भीतीही वाटते आणि लहान मुली होत्या दोन, त्याही रडत होत्या. सो फायनली आम्ही सगळ्याजणी बसलो आणि फर्स्ट गेम जो होता त्याची विनर मी होती. त्याचा व्हिडिओ शूट झाला नाही, व्हिडिओ करण्यासाठी दिलेला पण ऑन बटनच म्हणजे चालूच केलं नव्हतं ते, त्यामुळे व्हिडिओ शूट झाला नाही. आणि किटीचा हाच आपल्या बायकांचा मोटिव्ह असतो की सगळ्याजणी एकत्र येऊन छान गप्पा गोष्टी होतील, गेम्स खेळले जातील आणि मजा मस्ती करता येईल. आणि आमचंही जेव्हा आम्ही सोसायटीमध्ये आलो तेव्हा काही दिवसानंतर याचसाठी आम्ही किट्टी चालू केलेली की सगळ्याजणी एकत्र आल्या पाहिजे, एकमेकांची जास्त ओळख होते, मैत्री वाढते आणि यामध्ये आपल्या काही अशा क्लोज मैत्रिणीही बनतात. आता किटीमध्ये एवढ्या सगळ्या जणी आहेत म्हणून त्या आल्या तरी, किंवा मग बाहेर जायचा प्लान बनवला तर मॅक्सिमम लोकांचं जमतच नाही एका वेळेला सगळ्यांचं. आणि हे कसं सोसायटीमध्ये घरच्या घरी असतं, तर म्हणजे यावेळची किट्टी तरी आम्ही घरच्या घरीच ठेवलेली आहे, बाहेर जायचा काही प्लान नाही आहे किट्टीला. नेक्स्ट टाईम बघूया कसं होतं तर. आणि हा आमचा फर्स्ट एक्सपिरियन्सच आहे आणि मजा येते आहे किट्टीमध्ये, सगळेजण येतात, छान गेम्स खेळले जातात आणि आपल्याला फन टाईम हाच असतो आपल्या बायकांसाठी. एकतर आपल्याला आपल्या मुलांसोबत एन्जॉय करायला मिळतं किंवा मग अशी किटी करून त्यात आपल्याला एन्जॉय करता येतं. तर फर्स्ट गेमची विनर मी होती. दुसरा जो गेम होता त्यात बलून्सचा गेम होता. बलून्स एकमेकांचे फोडायचे होते आणि ज्याच्याकडे जास्त बलून्स राहतील किंवा राहतील एखादा बलून तो विनर असेल. तर या गेमची विनर जिची किटी होती श्वेता, ती या गेमची विनर होती. आणि तिसरा गेम कसा खेळायचा हेच ती सांगत होती. तिसरा गेम खेळायचा की नाही हेही म्हणजे कन्फ्युजनच होतं, कारण गेम खेळताना टाईम लक्षात राहत नाही आणि वेळ कसा जातो माहिती पडत नाही, त्यामुळे करायचा की नाही हे पण सगळ्यांना मजा येत होती, त्यामुळे सगळ्याजणी रेडी झाल्या आणि फायनली आता तिसरा गेम खेळणार आहे. तर तिसऱ्या गेममध्ये सगळ्यांच्या असं तोंडामध्ये स्पून पकडायचा आहे, जसं आपण लिंबू चमच्यासाठी पकडतो, आणि लिंबू ट्रान्सफर करायचा आहे, असा गेम आहे. तर बघूया या गेममध्ये कोण विनर होत आहे.
मतलब समझोगे
समझ जाना, चलो हो गया अपना काम.
चलो.
वैसे भी होने वाला है नहीं, ये गिरने वाला है.
हाँ, सबका ही गिरेगा, जो जीतेगा वो
पहले बार ही गिरेगा ये.
नको बेटा, लिंबू पाहिजे.
सिकंदर. बट
लास्ट में खड़ा रहो भाई.
हाइट वाइज खड़े हो जाओ. ये
हाँ.
नहीं, एक हाइटेड एक लो, मतलब एक ऐसा झुक के करोगे ना तो इजीली होता है.
अच्छा वैसा मैं तुम्हारे लिए
नींबू किधर है?
तो हमारे लिए, मेरे लिए कोई ऑप्शन ही नहीं है.
मैंने वैसा खड़े हो जाओ,
नीचे बैठ जा, तू मत दूसरा मैं ऊपर.
खड़े वैसे वो पकड़ ली.
आ जाओ. ये ना, मैं अभी स्टार्ट कर देती हूँ.
हाँ.
Be careful.
Yup.
अरे नहीं, उस तरह, इस तरफ से करो, इस तरफ से.
पकड़ो नींबू.
पडणार आहे, मला माहित आहे, तो तसंही पडणार.
ठीक है.
उनका होने दो तब तक, क्यों मुंह में
खाली.
मतलब बेचारी कुछ हंस भी नहीं सकती है.
प्रतिमा हसू नको.
हाँ, प्रतिमा पाडणार आहे.
नाही नाही.
प्रतिमा नीचे झुक, प्रतिमा और झुक.
प्रतिमा बेंड.
हाँ.
Very good.
ये ठीक है.
ये हंसेगी अभी, प्रतिमा हंसेगी.
प्रतिमा
चमचा जरा खाली कर.
चमचे की किस नहीं करवानी है आपको.
हलव त्याला थोडस समोर समोर.
साइड से दे भी दे सकते हो.
हा, साइड से दे.
हाँ हाँ,
ये गई.
हे नको ना.
ये हंसेगी अब.
अरे कितना करेंगे?
ओ, अरे ये सही था बट नीचे गिर गया वो ना, टेक्निक थोड़ा अच्छा लगा मुझे.
कौन गया? ये गई कि मैं गई?
तुम गए ना?
मैं कैसे गई? ये
मैंने नहीं किया.
हाँ, ये धरा नहीं.
तो अभी मुझे फिर से करना है.
अभी ये आउट नहीं, यहाँ से कंटिन्यू होगा.
नहीं नहीं, यहाँ से सर्कल होगा.
ऐसा हो गया.
ये ऐसा को हराना चाहती थी अभी. उल्टा चम्मच पकड़ा था, देखा? नहीं.
They tell me that I'm never gonna make it. They want me to do something that could make sense. They hate when I keep dreaming I'll be famous. But I don't give a fuck, I'ma keep chasing. I got all this potential that's deep inside of me.
ये छोटे हाइट वालों के लिए Game नहीं है.
But they hate when you're successful cause they try to be.
नहीं.
They sit there being judgmental because you're trying things, and they just want you to settle and do the right thing. So get a good job, don't
लास्टमध्ये रुचिता आणि मेघना राहिलेली आणि या दोघींनी खरंच एकमेकींना मस्त टक्कर दिलेली, म्हणजे लिंबू पडतच नव्हतं आणि सगळ्यांची ओळख करून देणं परत राहिलं. यामध्ये रुचिता जिंकली, जिनी जॅकेट घातलं आहे डेनिमवालं.
ती. आणि लास्ट गेम होता, 9 वाजले होते जवळपास. त्यानंतर जो स्नॅक्स होता तो आता सगळ्यांना देणार आणि सगळेजणं परत गप्पा गोष्टी करून आमचा स्नॅक्स एन्जॉय करू. आज स्नॅक्समध्ये मिसळ पाव आणि ताक होतं, जे सगळ्यांना आवडतं. तर चला मग किटीमध्ये आणखी काय म्हणजे स्नॅक्स आपण ठेवू शकतो याची काही आयडिया असेल तर तुम्ही मला सांगू शकता. आणि गेम्सही तुम्हाला काही माहिती असेल तर त्याची आयडिया तुम्ही देऊ शकता, कारण आता ज्यांच्याकडे किटी जाते त्यांना गेम्स सांगायचे असतात किंवा त्यांना सुचत नाही, तर मग सांगायला एक बरं होते. म्हणून जर तुम्हाला काही माहिती असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. स्नॅक्सनंतर मग आम्ही सगळ्यांनी थोडेफार रील्स शूट केले. रील्स तुम्हाला माझ्या Insta IDवर दिसेल, तिकडे जाऊन चेक करा. आणि खूप छान छान असे फोटोज काढले. तर मस्त झाली किट्टी. आणि याच किट्टीमध्ये दुसरी कोणाची किट्टी निघणार आहे पुढची, हेही चीट काढून आत्ताच ठरवलं जातं. बऱ्याच जणांना माहिती नाही आहे म्हणून मी सांगितलं. तर हे एक फन म्हणून आम्ही करतोय आणि खरंच आमच्या सगळ्यांना खूप मजा येते.
तर ॲक्च्युअल ड्रेस हा असा आहे. ॲक्च्युली ही डंगरी आहे आणि या डंगरीचा मी स्कर्ट केला होता आणि कुणालाच कळलं नाही. हे जे मागचे बेल्ट्स आहेत ते मागच्या साईडनी इन केले आणि हा जो फ्रंट पार्ट आहे तो फ्रंट साईडनी इन केला आणि कुणालाच कळलं नाही. आणि हा जो टॉप आहे त्याला मी एका साईडनी ऑफ शोल्डर केला, म्हणजे ही जी स्लीव्ज आहे ती पण अशी आतमध्ये टाकली, त्यामुळे तो ऑफ शोल्डर वाटत होता. आणि मैत्रिणीकडे होता सगळ्याजणी, म्हणजे आम्हीच होतो मैत्रिणी, त्यामुळे हे सगळं करायला काही वाटलंही नाही. पण बाहेर जाताना एवढं सगळं करायला थोडंसं कम्फर्टेबल वाटत नाही, किंवा मग आपण काहीतरी जुगाड केला हे असं वाटतं आपल्याला की कोणीतरी ओळखेल, त्यामुळे आपण करतही नाही. पण ठीक आहे, कुणालाच कळलं नाही. सगळ्यात शेवटी मी सांगितलं, कारण मी बोलले होते की माझ्याकडे डेनिम स्कर्ट नाही आहे आणि मी घालून गेले, त्यामुळे सगळ्यांनी विचारलं. सो लास्टमध्ये माझा ॲक्च्युअल ड्रेस मी दाखवला आणि मजा आली किटीमध्ये, गेम्स खेळलो. त्यानंतर ताणून मिसळपाव खाल्ली, मस्त झाली होती आणि मजा आली. तर आता Back to work. मी घरी नव्हते, सकाळपासूनची भांडी पडलेली आहेत, ओटा पूर्ण अस्ताव्यस्त आहे आणि मी स्वयंपाक करूनच गेली होती, पण मिसळपाव मी सोबत घेऊन आले, तिने दिली जबरदस्ती आणि दोघांचीही जेवणं झाली आहे. आता ती मिसळपाव उद्याच्या ब्रेकफास्टसाठी येईल कामी. तर आता सगळं आवरून घेते आणि थोड्या वेळ रियांशचा अभ्यास घेते, कारण आज तो स्कूललाही गेलाही नाही आणि त्याचीही आज पार्टी होती. काय माहिती त्यांनी चिप्स खाल्लेत, फ्रुटी पिली. मी सगळं हे टाळते आहे, त्याचा खोकला अजून ठीक झालेला नाही आहे, पण मला न सांगताच त्यांनी या सगळ्या गोष्टी केल्या. ठीक आहे, तर हे सगळं आवरते, किचनचा ओटा सगळं आवरते, त्याचा थोडासा अभ्यास घेते. आणि आजचा व्लॉग I don't know मला मोठा झाला आहे की छोटा झाला आहे, पण आत्ताच्या व्लॉगला मी इथेच थांबवते. उद्या घेऊन येईल एक छानसा नवीन व्लॉग. तोपर्यंत असेच व्हिडिओ बघत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून जा. चला मग उद्या भेटूया. Bye bye.